नमस्कार, मी सौ छाया. आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आत्ता मी जी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे ती श्रीयुत गजानन दिगंबर माडगुळकर अर्थात गदिमा यांची आहे. महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणून आपण गदिमांना ओळखतो. एक ज्येष्ठ श्रेष्ठ लेखक, साहित्यिक, गीतकार, पटकथाकार आणि बरंच बरंच काही म्हणजे गदिमा. गदिमांच्या स्मृतींना विनम्रपणे अभिवादन करून आपण आजच्या या कवितेकडे वळूया. ही कविता, याचं शीर्षक आहे बिनभिंतीची शाळा. या कवितेमध्ये जो आशय मांडलेला आहे गदिमांनी तो थोडासा असा आहे की जसं शाळेत, कॉलेजमध्ये आपण गुरुजींकडून ज्ञान मिळवत असतो किंवा एरवी पुस्तकातनं वाचून सगळ्या माध्यमांमधनं जे ज्ञान मिळवत असतो, तसंच शाळेबाहेर आपल्या आजूबाजूला जो निसर्ग आहे त्या निसर्गातले प्राणी, पक्षी, कीटक या सगळ्यांकडूनच आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. अनुभवातून, निरीक्षणातून हे शिक्षण कळत नकळत लहानपणापासून घडत असतं. या निसर्गामध्ये अनेक गुरु आहेत आणि एका अर्थाने हा आसमंत, हा निसर्ग म्हणजे एक बिनभिंतीचीच शाळा आहे असं या कवितेत सांगितलेलं आहे असं मला वाटतं. ऐकूया ही छोटीशी सुंदर कविता, बिनभिंतीची शाळा. बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची गोष्ट करू. बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांची गोष्ट करू. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू. हिंडू ओढे धुंडू ओहळ, हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ. चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. भल्या सकाळी उन्हात नावू, ऐन दुपारी पर्यात पोहू. सायंकाळी मोजू चांदण्या गणती त्यांची करू.
अशी सुंदर छोटीशी पण खूप आकर्षक अशी कविता. या कवितेमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की ही बिनभिंतीची उघडी शाळा आहे आणि इथे लाखो गुरु आहेत. झाडं, वेली, पशु, पाखरं हे सगळ्यांची आपण गोष्ट करूया, या सगळ्यांबद्दल बोलूया आणि त्यांच्याकडनं काही ना काहीतरी शिकूया. मग काय काय करूया? बघू बंगला या मुंग्यांचा. मुंग्या जे वारूळ करतात, जे घर बनवतात, तो मुंग्यांचा बंगला बघू. रानात भुंगे जो आवाज करतात त्यांचा स्वर, त्यांचा सूर ऐकूया. फुला फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू. फुलपाखराचे विविध रंग बघूया. आणि हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ, असं बागडूया या निसर्गात. हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ. आणि पुढे चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. निश्चितच त्या मधमाशांच्या पोळ्याला हात घातल्यावर त्या मधमाशा चिडणारच आहेत, त्यांचाही सामना करू. हा सुद्धा एक मोठा धडा. कसं जीवनात संकटाला समोर जायचं, सामोरं जायचं आणि सामना करायचा. भल्या सकाळी उन्हात न्हावू, ऐन दुपारी पर्ह्यात पोहू, सायंकाळी मोजू चांदण्या गणती त्यांची करू. सकाळी उन्हात न्हावूया, दुपारी पर्ह्यात पोहूया, सायंकाळी चांदण्या मोजूया आणि त्यांची गणती करूया आणि गणित करूया, गणित शिकूया. अशी सुंदर छोटीशी कविता ही आपल्याला निसर्गाच्या खूप जवळ नेते. आणि एका अर्थानं या कवितेमध्ये आपल्या सगळ्यांसाठी एक छोटासा संदेश आहे असं मला वाटतं, की जागरूक राहून आपण निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करून त्यातून काही ना काहीतरी धडा घेतला पाहिजे, काहीतरी शिकलं पाहिजे, हे नक्कीच. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा, कमेंट्समध्ये प्रतिक्रिया कळवा. लवकरच भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. हां, आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. हां, पुन्हा भेटूया नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.